बाप्पा का?
पंकजा मुंडेंनी कोणत्याच कार्यकर्त्याला कधी भेटली नाही येऊन. आता ते परते घरी जायला लागली शिरगुण अभयाला, याच्या दोरा झोपली होती काय ते? त्याचे जे जवळचे कार्यकर्ता होते सलीम जहांगीर, रमेश पोगडे सारखे, ते 2-4 झाला आला असेल ते त्यांचे काय झाला? आम पब्लिक पाहिजे, जनता पाहिजे काय आला? ते जनता उभा आहे सगळी.
आता तुम्ही
आज येणारे काळामध्ये त्यांना प्रत्येक गल्लीमध्ये चौकमध्ये भाषण असताना टमाटे किंवा अंडे मारण लोक, अंडे त्याचा तोंड ते आझादी स्वतंत्र भारत आहे आपला, कोणी काय म्हणू शकतो, पण त्याला मुसलमान 5% पडणार नाही, 90% 80% मतदान बजरंग बाप्पाला पडणार आहे. आणि ते जे भरमबदी येते पब्लिक दिसायला लागली त्याला लई, ते सभामध्ये कुठं बी ते पैसे घेऊन आणलेली पब्लिक आहे, अशी पब्लिक नाही. जनता जनार्दन राष्ट्रवादीची पाठीमागं आहे. ती बी शरद पवार.
तर काही घेणं देणं नाही, मात्र
विकास कुठं झाला? पंतप्रधान नरेंद्र मोदी झाले, रेल विकली, हवाई जहाज विकला, LIC विकली, बस विकली, लाईट विकली. आता आपल्याला एखादं बाकी ठेवते आता निवडून द्या त्याला, आपल्याला विकून टाकतो ते.
बीड शहरामध्ये आहे आणि मुस्लिम मोहल्ल्यामध्ये, मुस्लिम परिसरामध्ये आहे. काय मुस्लिमांची भूमिका आहे त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. लोकसभेची उमेदवारी pankaja munde यांना महायुतीकडून आहे आणि महाविकास आघाडीकडून बजरंग सोनवणे आहेत, वंचितकडून अशोक हिंगे आहेत आणि दुसऱ्या ओबीसीचा एक उमेदवार या ठिकाणी असणार, म्हणजे चौरंगी लढत आहे. खरी लढत बजरंग सोनवणे आणि pankaja munde यांच्यामध्ये होणार आहे. मुस्लिमांची भूमिका यामध्ये काय असणार आहे हे साध्या नागरिकांकडून जाणून घेणार आहे. तुमचं marathi महाराष्ट्रामध्ये स्वागत आहे. काय नाव आहे आपलं?
माझं नाव शेख रशीद शेख अब्दुल रज्जाक आहे.
कोण खासदार होईल बीड जिल्ह्याचा?
बजरंग बाप्पा सोनवणेला विजय कुणी रोखू शकत नाही.
कशामुळे, काय कारण आहे?
त्यामुळे काय ह्याच्या अगोदर जे 2 वेळ पंकजताई आले, पंकजताईची बहीण आली ती, त्यांचा जे लोकसभाचा जे फंड होता ते महागारी गेलेला आहे. ते लहान बहिणींनी काय काय केला येऊन, आता मोठी बहीण येऊन काय करणार म्हणून लोकांचा ध्यान सगळा बजरंग बाप्पाकडे आहे.
नाही नाही, पण आता भारतीय जनता पार्टीने त्यांना उमेदवारी दिली आहे ना, भारतीय जनता पार्टीने सगळी ताकद त्यांच्या मागे उभा केली आहे.
सगळी ताकद दिली पर सगळी जनताची ताकद बजरंग बाप्पाच्या पाठीमागं आहे.
म्हणजे कसं कसं शक्य आहे ते?
ते शक्य अशी आहे का ते कागजवरचे लोक आहेत, ते नेमकी बोटावर मोजण्यासारखे कागदचे लोक असते का ते सलीम जहांगीर सारखे, ते कुणी असो ते त्यांच्यासारखे नाही का ते गाडीमधून बाय बाय करणारे.
कसं शक्य आहे ते?
आम्ही पब्लिक ग्राउंडच्या खालचे लोक आहे, आम्ही पब्लिकमध्ये राहतो. पब्लिकचा आम्ही रुझान बघितलं कुठं आहे तर सगळे लोक म्हणतो बाप्पाला मतदान करायचा, शरद पवार गटाच्या लोकांना मतदान करायचं.
बाप्पाच का तुम्हाला? pankaja mundeच का नको आहेत? बाप्पा का?
pankaja mundeंनी कोणत्याच कार्यकर्त्याला कधी भेटली नाही येऊन. आता ते परते घरी जायला लागली शिरगुण अभयाला, याच्या दोरा झोपली होती काय ते? पालकमंत्री असताना त्यांनी काय केला? आमच्या बीडला काय केलं पालकमंत्री असताना? नुसता कागदावर चिक्कीचा घोटाळा, ह्याचा घोटाळा, 4-4 पद होते त्याच्या पैसे. ग्रामविकास मंत्री पद त्याचे पैसे होता, समाज कल्याण पद त्याचे पैसे होता. त्यांनी काय 4 चांद लावले?
मात्र ते सांगत असतात की मी जेव्हा पालकमंत्री होते त्या काळामध्ये लोक असं म्हणायचे की ताईंची निधी आला, ताईंचे पैसे आले, ताईंचा मेसेज आला, असं ते सांगतायत.
हां,
आता
ताईच्या निधी आला तर ते 4च कार्यकर्ता कळाला.
त्याचे जे जवळचे कार्यकर्ता होते सलीम जहांगीर, रमेश पोगडे सारखे, ते 2-4 झाला आला असेल ते त्यांचे काय झाला? आम पब्लिक पाहिजे, जनता पाहिजे काय आला? ते जनता उभा आहे सगळी आज.
आता तुम्ही मतदान करणार नाही का त्यांना?
आम्ही मतदान करणारे जिवंत राहिले तर बजरंग बाप्पा सोनवणेला आम्ही नाही, सगळे लोकांना विचार तुम्ही एक बी कधी म्हणला कधी कमालला करणार तुम्ही आत्महत्या करा. तर 90% मतदान मुसलमानाचं दिलंच पडणार आहे. आणि जे दलाल आहे ते जे बजरंग बाप्पाला पाळण्यासाठी जे दलाल आहे, जे एकनाथ शिंदेचे, शरद पवारचे, हे अजित पवारचे, ते लोकांना दलालाला माहीत पाहिजे की येणारे काळामध्ये त्यांना प्रत्येक गल्लीमध्ये चौकमध्ये भाषण असताना टमाटे किंवा अंडे मारण लोक अंडे का तुम्ही म्हणले कसं का म्हणून नुसता एकाच म्हणा म्हणून बजरंग बाप्पा सोनवणे, शरद पवार गट, आमदार संदीप क्षीरसागरचेच कार्यकर्ता तेच मला म्हणन. दुसरा काय म्हणले का ते लोक मार खाणार आहे.
नाही, तुमच्या समाजातील मुस्लिम समाजातील नेत्यांना तुम्ही कधी विचारलाय का की पंकजा मुंडेंनी आमचा विकास केला नाही आणि तुम्ही त्यांना मतदान मागायला कसं येता, असं कधी विचारलाय तुम्ही?
विचाराने आम्ही सगळे ते आमच्या समोर पैदा झालेले लोक आहेत ते, त्यांना काय विचारायचं आहे? ते आला का आपलं सर भरा लागले, कोणते जनताचं काम करणार ते? हे जे रोड आहे आपल्या समोर उभं आहे, हे रोडचा काम 2010मध्ये आणि 2016मध्ये 2 वेळ झालेला आहे. शाहू टेक्निकल कॉलेज छत्रपती ते खंडेश्वरी माता मंदिरपर्यंत दोन्ही बाजूनी नाळी आणि मधी जे येतात डिवायडर आहे, आहे का कुठं दाखवा मला. 4 पदरी रोड आहे समोर तुमच्या, 4 पदरी रोड आहे.
पंकजा मुंडे म्हणतात बीड जिल्ह्यातला मुस्लिम समाज माझ्या पाठीशी आहे असं म्हणतात.
तिचा तोंड ते आझादी स्वतंत्र भारत आहे आपला, कोणी काय म्हणू शकतो, पण त्याला मुसलमान 5% पडणार नाही. 90% 80% मतदान बजरंग बाप्पाला पडणार आहे. आणि ते जे भरमबदी येते पब्लिक दिसायला लागली त्याला लई, ते सभामध्ये कुठं बी ते पैसे घेऊन आणलेली पब्लिक आहे, अशी पब्लिक नाही. जनता जनार्दन राष्ट्रवादीची पाठीमागं आहे, ते बी शरद पवार गट, संदीप क्षीरसागर जिल्हा अध्यक्ष आणि उमेदवार आमचे बजरंग बाप्पा सोनवणे त्याच्या पाठीमागं आहे.
नाही, नेमकं विरोध काय आहे तुम्हाला पंकजा मुंडेंना? विरोध काय नेमकं काय?
विरोध काय, ते सत्तामध्ये असताना त्यांनी काय केला, पालकमंत्री असताना काय केला?
प्रीतम मुंडे मागच्या 10 वर्ष खासदार होते, त्यांनी काही काम
ते जाऊन द्या, ते लोकसभा गेली जाऊन द्या, पण पंकजा पालकमंत्री होती ना, त्यांनी काय केला? एक नाव दाखवा की आमचे बीडचे पालकमंत्री पंकजा गोपीनाथराव मुंडे यांनी हे काम केलेलं आहे. एक बोट दाखवा आम्हाला एक कुठंतरी नेऊन बीड विधानसभामध्ये, लोकसभामध्ये दाखवा. ते परलीमध्ये गेला ना त्यांनी काय इकडं काय केलं? इथं सगळे लोक परेशान आहेत, 15 दिवसाला पाऊस पाणी प्यायला. अरे ते काय पंकजा पंकजा ते वेळ पडलेवर ते 4 लाखनी पडणार आहे ते खाली.
किती लाखांनी?
4 लाखनी ते खाली पडणार आहे. ते पागल लोक म्हणायला लागले ते लढली नाही हिरडी नाही, ते सोपीमध्ये येईल ते, त्याला जाऊन बटणं दाबन आणि निकाल लागन का त्याचे चप्पल राहणार नाही ते. ते मला असं कसं झाला बाबा?
बरं, बजरंग सोनवणे तुम्ही का म्हणू शकता की बजरंग काय नेमकं काम आहे?
बजरंग सोनवणेचं काय आमचा संबंधच नाही. आम्हाला नुसतं हे बघायचं आहे का आमचे खोमचा मुसलमानाला साथ देणार शरद पवार, संदीप भैया, त्याच्यानंतर ते आम्ही त्याला बघितलं नाही आतापर्यंत कोण.
म्हणजे विकासाचं काही घेणं देणं नाही तुम्हाला?
विकासाचा संबंधच काय? आज किती लोकांना निवडून दिला आम्ही. आता नरेंद्र मोदी सरकार आणि केंद्रामध्ये मुसलमानाचा काय हाल झाला आम्हाला आमच्या मनाला माहीत आहे. कसं अंगावर लागले आम्ही, अजून त्यांना निवडून देतात काय?
म्हणजे विकासाचं काही घेणं देणं नाही मात्र.
विकास कुठं झाला? पंतप्रधान नरेंद्र मोदी झाले, रेल विकली, हवाई जहाज विकला, LIC विकली, बस विकली, लाईट विकली. आता आपल्याला एखादं बाकी ठेवलं ते आता निवडून द्या त्याला, आपल्याला विकून टाकतो ते.
म्हणून बजरंग सोनवणे.
हा, मग दुसरा पर्यायच नाही ना. मुसलमाना संघ बजरंग सोनवणे राष्ट्रवादी गट शरद पवारचा, त्याला सोडून दुसरा पर्यायच नाही. पैसे दिले बी तर नाही, नाही दिले बी तर नाही, काय नाही. उठायचा, चहा घरची प्यायची, पाय पाय जाऊन मतदान करणार आहे. आणि हे मतदानमध्ये रिकॉर्ड ब्रेक होणार आहे. वेळ संपल्यानंतर 1-2 तास मतदान चालणार आहे. लोक म्हणे मुसलमानच्या गल्लीमध्ये लाईन कसं काय भाऊ आहे, इतकी लाईन कुठून आली आहे, हे कुठून मतदानमध्ये आले? 7 वाजल्यापर्यंत मतदान चालणार आहे आता. पहिल्यासारखं नाही, रिक्षा घेऊन गेल्या चलो भाभी.
आज प्रीतम मुंडेंचा दौरा आहे, फार दिवसांनी प्रीतम मुंडेंचा मुस्लिम मोहल्ल्यामध्ये दौरा आहे, काय सांगाल?
आता काय फायदा आहे? डॉक्टरला आपण दवाखान्यामध्ये मी ॲडमिट आहे, मी याला म्हणलं बस जा त्या इंग्लिश ते दवा गोळ्या घेऊन ये मला. मी तवर जिवंत तवर चांगला आहे ना, मी एक्सपायर झाला त्यांनी गोळ्या घेऊन आले, काय कामाचे ते? आता दरदर नाक पटकते, नाक चिटकीन तिची, कुठेही जाईना ते, आता काय उपयोग नाही. तीरमधून एक कमानमधून कधी तीर निघाला ते माघारी येतो का?
नाही.
आता कुठे गेली ते त्याला काय फरक पडणार नाही. मुसलमान त्याचे लालचमध्ये येणार नाही आणि मुसलमान राष्ट्रवादी शरद पवार गटलाच मतदान करणार आहे. मला नाही, तुम्ही कुणाला विचारा, मी तर एक सर्वसाधारण, मी कुणी पक्षाचं नाही, मी संदीपभाई आमदारचा कार्यकर्ता आहे, नुसता एक मामूली. आपण दलाल बिलाल काय नाही, दलाल नाही आमची इथं, पण दलाल मार खाणार आहे आता, दुसरा काय पर्याय नाही राहिला आता.
म्हणजे तुम्ही कुठल्याही मग महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल त्यांच्या कुठल्याही मुस्लिम नेत्याला काही तुम्ही भाव देणार नाही?
दलाला हर भाव बी नाही आणि त्यांना थर बी नाही. तुम्ही ऐका बी माझं नाव का ते अंडे अंडे मारले म्हणते त्यांनी, मीच मारणार आहे. काय एकच वर्षामध्ये 3-3 4-4 प्रवेश व्हायला लागले राव. गेल्या उपासमध्ये एक प्रवेश झाला बशीरगंजमध्ये, जयधरणा गटचा प्रवेश, त्याच्यानंतर झाला योगेश भायाकर प्रवेश, आता झाला अजित पवार दादावर. एकच चार माणसं आमच्या दलालचे, आमचे समाजाचे दो चारच लोक, ते त्यांच्या पाठीमागे पूर्ण समाज एक काय पागल आहे ते लोक, त्यांना कळलंच नाही आमचा समाज किती पागल आहे म्हणून. तुम्ही म्हणजे पहिले जयदादांनाकड, नंतर योगेश भैयाकड, नंतर अजित पवारकड, आता मग का बजरंग बाप्पाकडे येते का मग? एकच वर्षामध्ये 4 वेळ प्रवेश,
एकच माणूस चार प्रवेश.
हा 300 गाड्याचा ताफा, 300 गाड्या बघितले का ते दलालांनी? ते 300 गाड्याचा ताफा म्हणले कुठं, म्हणले देवगिरीवर मुंबईला, म्हणले अजित दादा आलेच नाही म्हणले 10 वाजल्यापर्यंत, नंतर तिथून काढला दुसऱ्या हॉटेलमध्ये गेले. 300 गाड्या कुठे ठेवल्या त्यांनी मुंबईला नेऊन प्रवेश करणार लोकांनी? ते बी.
हे सामान्य लोकांचे जे आहे ते तीव्र भूमिका आहे त्या मुस्लिम समाजातील लोकांच्या. आणि येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीला नाही, मोदींना नाही, कोणाला मतदान नाही. 90% मुस्लिमांचं मत बजरंग सोनवणेंना असेल. बजरंग सोनवणे आमच्या मुस्लिम समाजाच्या लोकांना न्याय देणाऱ्या पक्षाचा आणि पार्टीच्या प्रमुखाचा उमेदवार आहे, म्हणून बजरंग सोनवणेंना उमेदवार आणि मतदान करणार आहोत. कुठल्याही भूलतापाला बळी यावेळेस मुस्लिम समाज पडणार नाही. pankaja munde असतील, प्रीतम मुंडे असतील आणि त्यांच्यासोबत असलेले मुस्लिम समाजाचे नेते, त्यांना आम्ही घरीसुद्धा येऊ देणार नाही, अशा प्रकारची ठोस भूमिका या ठिकाणी मुस्लिम समाजाने घेतलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये मुस्लिम समाजाचं मत pankaja mundeंना वळवता येतं का, ही जिकरीची गोष्ट असणार आहे आणि ते शक्य होतं का हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन परिवर्तन जाधवसह मी संग्राम धनवे, marathi maharashtra news, Beed.